हिंगोली विधानसभेवर तीन वेळा आमदार राहिलेले भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी चौदा ऑक्टोबर या तारखेला मुंबई येथे शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या हस्ते हजारो कार्यकर्त्यांसोबत प्रवेश केल्यानं एकोणावीस ऑगस्ट रोजी हिंगोली येथील त्यांच्या निवासस्थानी भाऊराव पाटील गोरेगावकर यांचा भव्य शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी चापटगावचे सरपंच वसंतराव अवचार, गुलाबराव अवचार, रामेश्वर शिंदे, अशोकराव कांबळे, शेषराव अवचार यांच्यासह आदी मान्यवरांनी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांचा सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आगामी निवडणुकीला नक्कीच शिवसेना शिंदे गटाला याचा फायदा होईल या दृष्टिकोनातून कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर यांनी भाऊराव पाटील गोरेगावकर, भास्करराव बेंगाळ, द्वारकाभाऊ सारडा, संजय भैया देशमुख यांच्यासह आदी कार्यकर्त्यांना मुंबई येथे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या हस्ते जाहीर प्रवेश केल्या करण्यात आला. आगामी निवडणुकीला नक्कीच याचा फायदा होईल. आज सापटगाव याच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संदीप काळबांडे, हिंगोली.